नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. आपण बघतो मान्सून बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आलेला आहे. त्याची आज काही फारशी प्रगती झालेली नाही, मात्र दक्षिण भारतासहित महाराष्ट्रामध्ये स्थानिक पावसाचं वातावरण तयार झालं आहे. मान्सून मॅपनुसार सध्या अंदमानातच मान्सून तेरा चौदा तारखेला स्थिर आहे. त्याची जशी प्रगती होईल तसं आपण ते आपल्या सभासदांना सांगणार आहोत. आपण बघतो चौदा मेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाची काय परिस्थिती आहे, तर आपण या ठिकाणी बघतो की नंदुरबार, धुळे, नाशिक सहित म्हणजे जवळपास आपण असं म्हणूयात की जळगाव, वर्धा, अमरावती आणि छत्रपती संभाजी नगर, जालना, हिंगोली, त्यानंतर भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली हे जर अपवादात्मक जिल्हे किंवा सिंधुदुर्ग जिल्हा सोडला तर बहुतांश जिल्ह्यात या कालावधीत सरासरी पावसाने ओलांडली आहे. आणि मी यापूर्वी तुम्हाला एप्रिलमध्येच सांगितलं होतं, मेमध्ये जोरदार भरपूर पाऊस होणार आहे. त्याचा परिणाम एक मार्चपासून तर चौदा मेपर्यंत जे काही आता वातावरण म्हणजे पावसाचा नोंद झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, ती पूर्व विदर्भ आणि कोकण किनारपट्टीसहित उत्तर महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये झालेली आहे. परंतु तूट जी आहे ती जळगाव, जालना, परभणी, बीड आणि कोल्हापूरमध्ये तूट जाणवते. अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली आणि नांदेड असा एक पट्टा आहे ज्यामध्ये पाऊस सध्या कमी झालेला आहे. आणि त्यानंतर खालोखाल सातारा, सांगली, सोलापूर आणि धाराशिवमध्येही थोडी अजून सामान्यच पावसाची नोंद आहे, नंदुरबार आणि गोंदियामध्ये देखील. बाकी जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी सरासरी ओलांडली आहे, काही ठिकाणी सरासरी एवढा पाऊस झाला आहे. सध्या विदर्भामध्ये थोडं उष्णतामान आहे, मराठवाड्यातही थोडं उष्णतामान राहणार आहे, परंतु जो उष्णतेचा प्रभाव आहे तो पावसामुळे कमी झालेला आहे. कारण आपण अवकाळी पावसाची मोठी नोंद महाराष्ट्रामध्ये बघितली आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुढेही म्हणजे अगदी मी तर असं म्हणतोय की चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेला अगदी महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस आहे आणि त्यामुळे उन्हाळा संपलेला असेल. उद्या महाराष्ट्रात थोडं दक्षिणी भागाकडून पाऊस आहे, इतरत्र पावसाचं प्रमाण कमी असेल. मात्र सोळा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जोरदार ते काही भागात ढगफुटी सदृश पाऊस देखील होणार आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाचा जोर राहण्याची शक्यता सतरा तारखेला आहे.
अठरा तारखेला आपण बघतो की एक चक्राकार स्थिती साधारण या ठिकाणी तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याच दरम्यान या ठिकाणी सुद्धा एक चक्राकार स्थिती असण्याची शक्यता आहे. त्यामुळे या चक्राकार स्थितींचा परिणाम हा दक्षिण भारतातील पावसाला प्रभावी करेल. त्याचबरोबर अठरा तारखेला मान्सूनची देखील पुढच्या टप्प्यात प्रगती होईल. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये एकोणीस तारखेलाही जोरदार पाऊस आहे. जी चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात आपण चेन्नईच्या दरम्यान बघितली होती तिचा थोडा प्रभाव महाराष्ट्रासहित दक्षिण भारतावर तयार होणार आहे. मान्सून सक्रिय झाला आहे. मान्सूनची रेखा ही एकवीस तारखेलाच बऱ्यापैकी प्रगती करेल असं दिसतंय. दरम्यान अरबी समुद्रात एक चक्राकार स्थिती एकवीस तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टीसहित महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. बावीस तारखेला महाराष्ट्रात खूप पाऊस असण्याची शक्यता आहे, कारण एक चक्राकार स्थिती अरबी समुद्रात सक्रिय असणार आहे. या चक्राकार स्थितीचा प्रभाव हा तेवीस तारखेलाही महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मोठे पाऊस किंवा मुसळधार पाऊस काही भागात होऊ शकतो. ही चक्राकार स्थिती थोडी अरबी समुद्राच्या अंतर्गत भागात सरकून गेल्यानंतर महाराष्ट्रातील पूर्वेकडील म्हणजेच विदर्भ आणि मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी जरी पाऊस कमी झाला तरी कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. आणि आपण एक बघतो चोवीस तारखेला अरबी समुद्रामध्ये मान्सूनची बऱ्यापैकी प्रगती होते. याचाच अर्थ अरबी समुद्रातून देखील मान्सूनला पोषक स्थिती निर्माण होते. आपल्या मान्सूनची परिस्थिती आपल्या लक्षात यावी म्हणून या मॉडेलचा अंदाज आपण एकत्रित बघतो आहोत. मान्सून अंदमानात दाखल झाला आहे, परंतु त्याची प्रगती कशी होईल ते आपल्याला या ठिकाणी कळेल. उद्या देखील विरळ स्वरूपात खास करून सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अगदी नाशिकच्या एका भागात पाऊस असण्याची शक्यता आहे. कोकणातही एखाद दुसऱ्या ठिकाणी तुरळक पाऊस होऊ शकतो. या मॉडेलने देखील म्हणजे एस एम डब्ल्यू मॉडेलने देखील सोळा तारखेला महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पाऊस दाखवला आहे. सतरा तारखेपासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस असेल आणि मान्सूनची प्रगती बंगालच्या उपसागरामध्ये सोळा, सतरा, अठरा अशी होत राहणार आहे. आपण अठरा तारखेला बघतो तर अतिशय चांगल्या अशा प्रकारचं पोषक वातावरण बंगालच्या उपसागरात आणि खास करून दक्षिण भारतामध्ये निर्माण होत आहे. एकोणीस तारखेला आपण बघतो तर चेन्नईच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती विकसित होण्याची शक्यता आहे. वीस तारखेला दक्षिण भारतात त्याचा प्रभाव पडायला सुरुवात होईल. एकवीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे आणि संपूर्ण दक्षिण भारतामध्ये पावसाचा प्रभाव असणार आहे. मुख्यत्वे करून तेवीस तारखेपासून अरबी समुद्रात मान्सूनची प्रगती अपेक्षित आहे.
चोवीस तारखेला संपूर्ण बंगालचा उपसागर आणि बहुतांश अरबी समुद्रात प्रगती झाल्यामुळे यदाकदाचित सत्तावीस तारखेच्या अगोदरच केरळात मान्सून दाखल होऊ शकतो. पंचवीस तारखेला आपण बघतो अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात वातावरण तयार झालं आहे, दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात वातावरण तयार झालं आहे, बंगालच्या उपसागरामध्ये संपूर्णपणे वातावरण तयार झालं आहे. सव्वीस तारखेला आपण बघतो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मोठी पावसाळी परिस्थिती असल्यामुळे मान्सूनची प्रगती अतिशय जलद गतीने होण्यासाठी केरळ ते महाराष्ट्र किंवा गोवा असं वातावरण आहे. आपण सत्तावीस तारखेला बघतो, आपण मे वीस मे महिन्याचाच अंदाज अजून बघतो आहोत, त्यामुळे मे महिन्यामध्ये आपण चौदा तारखेपर्यंतचा अंदाज महाराष्ट्राचा बघितला आहे, वातावरण बदललं आहे आणि मी यापूर्वीही सांगितलं आहे की आपल्याला जून महिन्यासारखा पाऊस मेमध्येच यावर्षी होतोय. आपण अठ्ठावीस तारखेला बघतो महाराष्ट्राच्या संपूर्ण भागामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस पावसाळी वातावरण खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे आणि यावर्षी मान्सून दोन्ही समुद्रातून अतिशय प्रभावीपणे पुढील मार्गक्रमण करतोय. आपण पंधरा दिवसाचा या मॉडेलचा एस एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज बघत असतो आणि आपण जर एकोणीस तारखेपर्यंत पहिला टप्पा बघितला तर एकोणीस तारखेपर्यंतच महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात अगदी मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात भरपूर पाऊस होणार आहे. पुढच्या टप्प्यात आपण बघतो चोवीस तारखेपर्यंत या संपूर्ण बंगालचा उपसागर आणि बहुतांश अरबी समुद्र हा मान्सूनच्या अनुकूलतेने पावसाने तयार झालेलं अनुकूल अशा प्रकारचं मान्सूनचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं असेल. आणि आपण जर अठ्ठावीस तारखेपर्यंतचं वातावरण बघितलं तर आपल्याला दिसतंय की पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणामध्ये अगदी मध्य महाराष्ट्रापर्यंत खूप पाऊस होणार आहे, कारण या पावसाचं प्रमाण पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या काळात खूप वाढणार आहे. आपल्या अंदाजानुसार केरळमध्ये मान्सून एक दोन दिवस अगोदरच दाखल होऊन गोव्यापर्यंत त्याची प्रगती होऊ शकते. रात्री उशिरापर्यंत महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचं वातावरण राहणार आहे. उद्या देखील महाराष्ट्राच्या खास करून सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने अगदी नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या बहुतांश भागात पाऊस असणार आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरपर्यंत पावसाळी वातावरण रात्री उशिरापर्यंत राहील. सोळा तारखेला पंधरा तारखेच्या तुलनेत अधिक पावसाचं वातावरण राहणार आहे आणि अगदी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यात देखील हे उशिरा पावसाळी वातावरण सरकण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यात सोळा तारखेला रात्री उशिरापर्यंत पाऊस राहील. सतरा तारखेला महाराष्ट्रात जोरदार पाऊस असणार आहे. अठरा तारखेला पावसाचं वातावरण थोडं पश्चिम महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती थोडी एकोणीसलाही असेल. वीस तारखेपासून पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं वातावरण वाढू शकतं. एकवीस तारखेपासून महाराष्ट्रात खूप पाऊस असणार आहे. बावीस तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात जोरदार पाऊस असेल, कारण अरबी समुद्रात मान्सून बऱ्याच अंशाने सक्रिय होईल. तेवीस तारखेला महाराष्ट्रात जोरदार पाऊस असेल आणि गोव्याच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती तेवीस तारखेला सक्रिय होण्याची शक्यता आहे. या चक्राकार स्थितीचा प्रभाव महाराष्ट्राच्या दक्षिणी भागावर अधिक राहण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेपासून वाऱ्यांचा प्रभाव वाढेल. सव्वीस तारखेला आपण महाराष्ट्रात खूप मोठे पाऊस बघणार आहोत आणि बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रातून दोन्ही ठिकाणावरून बाष्पयुक्त वारे येत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. बहुतांश जिल्ह्यात महाराष्ट्रात पावसाची नोंद होईल सव्वीसला. सत्तावीसला एक विचित्र परिस्थिती अशी आपण बघतो की विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती आणि गोव्याजवळील चक्राकार स्थिती पश्चिम महाराष्ट्रावर येत असल्यामुळे एक मोठी वादळी परिस्थिती आणि मुसळधार पाऊस आपल्याला या भागात बस बघायला मिळणार आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र सत्तावीस तारखेला तयार होऊ शकतं आणि दोन कमी दाबांचा एकत्रित प्रभाव महाराष्ट्रावर असणार आहे. पहिली वादळी सिस्टम ही अठ्ठावीस तारखेला बंगालच्या उपसागरात आकार घेईल असं दिसतंय. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.